सरदार पटेल विरुद्ध आर एस एस. जगा भारतच्या मागील व्हिडिओमध्ये आपण सरदार वल्लभभाई पटेल आणि जवाहरलाल नेहरू यांच्यातील कौटुंबिक राजकीय संबंधाबद्दल आणि परस्पर आदर, विश्वास आणि प्रेमावर आधारित माहिती शिकलो. आज आपण सरदार पटेल आणि सांप्रदायिक शक्ती यांच्यातील संघर्षाची कहाणी जाणून घेऊया. सरदार पटेल स्वातंत्र्यापूर्वी इंग्रजांविरुद्ध लढले आणि स्वातंत्र्यानंतर लोकशाही विरोधी रियासत आणि राजे यांच्या विरुद्ध लढले. सरदार पटेल यांचे आयुष्य आर एस एस आणि हिंदू महासभा यांच्यासारख्या सांप्रदायिक ताकद विरुद्ध लढण्यात गेले. जे लोक हिंदुत्ववादाच्या बाजूने आहेत त्यांना हे माहीत आहे का ही हिंदुत्ववादाची मागणी सरदार पटेलांनी कशी धुडकावून लावली होती ते? सरदार पटेल यांनी हिंदुत्वाच्या मागणीला सरळ सरळ जाहीरपणे वेडेपणा असे म्हटले. होय, पूर्णतः वेडेपणा. काय आर एस एस सरदार पटेलांशी सहमत आहे? आज जे आर एस एस वाले लोक पटेलांना आदर्श मानतात आणि नेहरूंना आपले वैचारिक विरोधक मानतात, त्या आर एस एस लोकांबद्दल स्वतः सरदार पटेल यांचे काय म्हणणे होते? सरदार पटेल म्हणतात की सरदार पटेल यांनीच आर एस एस ला देशद्रोही ठरवून त्यांच्यावर कायदेशीर बंदी घातली होती. आर एस एस प्रमुख गोळवलकर यांच्यासह हजारो आर एस एस कार्यकर्त्यांना अटक देखील करण्यात आली होती. ही कायदेशीर बंदी तेव्हाच उठवण्यात आली जेव्हा आर एस एसने त्यांना शपथ दिली की आर एस एस भारतीय राज्यघटना आणि राष्ट्रध्वजाचे पालन करेल. होय, स्वातंत्र्यानंतरही देशात असे काही लोक होते जे की ना भारतीय संविधानावर विश्वास ठेवत होते ना की राष्ट्रध्वजाचा आदर करत होते. आर एस एसने देखील लेखी वचन दिले होते की आर एस एस त्यांच्या संघटनेची लेखी घटना तयार करून सरसंघचालक पदासाठी निवडणूक घेतील आणि गुप्त आणि हिंसक कारवाया करणार नाहीत. त्याचवेळी आर एस एसने असेही आश्वासन दिले होते की केवळ सांस्कृतिक आणि सामाजिक कार्य करतील आणि राजकारणापासून पूर्ण दूर राहतील. ती वचने बहात्तर वर्षानंतरही आर एस एसने पाळली नाहीत. एवढे सगळे करूनही आर एस एस ला पटेलांचा वारसा स्वतःचा म्हणून दाखवायचा असेल तर ते योग्यही आहे. शेवटी गांधी, नेहरू, पटेल, आझाद यांसारखे महापुरुष प्रत्येक भारतीयांचे आहेत. पण हे करण्यासाठी त्यांना हेडगेवार, गोलवलकर आणि गोडसे तसेच आर एस एसचा संपूर्ण इतिहास नाकारावा लागेल.
त्यांना त्यांच्या विचारसरणीचे खंडन करावे लागेल. नेहरू आणि पटेल यांच्या मैत्रीचा आदर करावा लागेल आणि सरदार पटेलांना दिलेली सर्व आश्वासने त्यांना पूर्ण करावी लागतील. नाहीतर तोंडावर सरदार पटेल आणि बगलेत नथुराम गोडसे ही म्हण आर एस एस साठी खरी ठरेल. पण आर एस एस आणि संघ परिवार हे करणार नाही, कारण सरदार पटेलांना नेता म्हणण्यामागे त्यांचा हेतू वेगळा आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात ज्या विचारसरणीचे कोणतेही योगदान नव्हते, ज्यांचा इतिहास राज्यघटनेबद्दल द्वेषाने भरलेला आहे, अशा लोकांना खोट्या कथा रचून भारताच्या सुवर्ण इतिहासात आपले नाव कसे तरी घालायचे आहे. देशाच्या भवितव्यासाठी काम करण्याऐवजी इतिहासाचे विकृतीकरण करून त्याचा राजकीय फायदा करून घ्यावयाचा आहे आणि तसे करू देणे म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांचा अपमान होईल.